नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 22 मार्च 2025 रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील गावरानी बकरी बाजार दाखवणार आहे. नमस्कार दादा. तर मित्रांनो, आज शनिवार, बाजार शनिवारी भरतो. सकाळी 8 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंत मित्रांनो हा बाजार चालतो. तुम्ही बघू शकता, बाजार आज चांगल्या प्रकारे पब्लिक दिसते, म्हणजे बाजार आज बऱ्यापैकी तेजीमध्ये असणार आहे. तर चला, काय बाजार भाव आहे आज बघायला भेटेल. मित्रांनो, बघू शकता तुम्ही बाजार केवढा भरलेला आहे, हे बघा. आणि सगळ्यात अगोदर इकडे तुम्हाला शेतकऱ्यांचा माल दिसेल, जे शेळी पालक आहेत त्यांच्याकडचा माल दिसेल हे. आणि इकडे पुढे व्यापार दिसेल तुम्हाला, हे बघा इकडे. दादा, कुठले तुम्ही?
बोलटा.
बोल्टन.
बोलटा पाटणा देवी.
अच्छा, वलठाण पाटणा देवी. काय किंमत सांगताय?
25,000.
दोघांची 25,000. गाबणी का?
हा, गाबणी.
गाबणी. मित्रांनो, दोघी गावराणी आहेत, 25,000 रुपये किंमत सांगताय. हो दादा.
काय नाही बघा.
हा बोकड कोणाचा आहे? दोघांची 25 सांगताय. गावराणी बोकड आहे. 2 मिनिटं. हे बघा. भाऊ, बच्चांची किंमत काय? 13,000. बोकड आहे का दोघी? मित्रांनो, दोघी बोकड आहे, 13,000 रुपये किंमत सांगताय. अंदाजे किंमत त्यांचं जो वजन असेल ते 16-17 किलोच्या वरती राहील.
कुठले?
कोणतं गाव? वागळू. हो. काही मागितले कोणी दादा? कोणी मागितले?
मागितले ना 9.5 पर्यंत.
9.5 पर्यंत मागितले. मित्रांनो, 9.5 पर्यंत मागितले बघा. आता हे शेतकरी आहेत आता यांचे. इकडे पण दिसतंय गावरानी शेळ्या, इकडे परत दिसतंय गावरानी शेळ्या. मावशी, काय किंमत आहे? काय किंमत आहे वाटलं शेळीची? किंमत काय? हा, 14,000. आणि हिची? हा, हिची 14. आणि हिची काय म्हणले मग?
हा, एक एक पाहिजे ना.
हा तरी बाई झोपा. मित्रांनो, ठीक आहे, हिची 14,000 सांगताय. हिचे सांगा ते यांचं म्हणणं एक एक इथं सांगा म्हणे 14. असो. इकडे तुम्हाला बरोबर बघायला भेटेल. आता हे व्यापारी दिसत आहे इकडे.
हे बघा, बच्चे केवढं भारी सफेदमध्ये.
ऐसा रहता नजीक की किंमत करना, ऐसा रहता.
भाऊ, काय किंमत आहे जोडीची? 12,000 रुपये.
एक ची जोडीची मग बोल रहे हो जोडी की?
मैं जोडी की पूछा.
अच्छा सुन भाई, मैं तो समझ
मित्रांनो, एकशे 12,000 आहे.
याचे 12,000 आहे, याचे 7,000 आहे.
म्हणजे 7,000.
हा.
व्यापारी का दादा? ठीक आहे.
विकणार आहे आम्ही, विकणार आहे.
विकणार आहे हो.
घेणार नाही.
हो. शेळीची याची काय किंमत आहे?
याची 11,000. शेळी 11,000. शेळी सस्ती आहे.
11. हा, 11.
दुकानाचा माल महाग आहे.
हो हो.
व्हिडिओ करताय का?
हो हो.
बनव, बनव.
मित्रांनो, याचे 11,000 आहे. ते एका बच्च्याचं 12,000 आहे.
दुकानाचा माल टाईट आहे एकदम.
हो, आज मार्केट टाईट आहे मित्रांनो, कारण पब्लिक घेणारे जास्त आहे. तर घेतलं का भैया? केवढ्यात घेतलं?
हे 3,500.
3,500 घेतलं. बरं, पाडायला का का दुकानासाठी? दुकानासाठी घेतलं सर बहुतेक. तर आज तुम्हाला शेतकऱ्याकडचा माल असं दाखवतो.
5.5 किलो.
इकडे असं शेतकरी या साईडला, पण व्यापारी भरपूर आहेत. कारण की व्यापारी काय करतात, शेतकऱ्याकडनं मार्केटच्या बाहेर माल खरेदी करून घेतात मार्केटच्या बाहेरच, आणि नंतर मग इथे विकत असतात नफ्यावरती. भाऊ, काय किंमत आहे बच्चांची? काय कानप्रमाणे काय काय नाही?
नाही घेतले.
घेतले तुम्ही? कशी घेतले?
11, 9, 20, 20 आणि 6.5, 26.5 हजार रुपयामध्ये.
साडे सात बच्चे 26.5 मध्ये.
सात बच्चे. 26.5 मध्ये.
बरं, म्हणजे काय कान पडलं तरी हे?
पडलं तरी सरासरी 3.5 पडला असेल.
3.5 पडलं असेल का? ते 6, 7 2 14, 7 21.
7 त्रिक आणि ते 3 24.
आणि बरोबर.
24,000 रुपये, 3.75 हजार.
मित्रांनो, 3.5 3.75 प्रमाणे त्यांना बच्चे पडलेले ते. सगळे बोकड आहेत का भाऊ?
सगळे बोकडे.
बरं, कुठलं गाव? नागदचे. मित्रांनो बघा, आता गावरानी बोकड आहे हे, 3.5 प्रमाणे पडले असतील. अंदाजे वजन काही नाही, 8-9 8-9 किलो असेल त्यांचं फक्त जिवंत वजन. हे बघा, काही तर एकदम छोटे त्याच्यामध्ये. बघा, 3.5 मध्ये पडलेले आहेत. क्वालिटी बघा, तुम्हाला लक्षात येईल गावरानीची. किती बकऱ्या आणल्या आवाज? किती होत्या आज? हा, सहा होत्या. दोन दिल्या? नाही दिल्या. कुठेच मग? चार आहेत. नाही तर ही पाच, एक एक दिली. मित्रांनो, शेळ्या बघा, हे बघा.
बकरीमध्ये चमक बघा, दोन दोन दात पाटा द्या बघा. बघा पाटांची क्वालिटी. काय किंमत आहे पाटांची? जोडीची या जोडी पाटीची? हा, 31 का?
36, 36.
36 का? मित्रांनो, जोडीचे 36,000 रुपये सांगताय. काय लागली का बाजारात मागणी?
मग लागली ना.
कशी?
27,000.
हा?
27 लागली.
27 लागली का जोडीला? बरं, हिचं काय सांगता?
18.5.
18.5. गा म्हणे?
गाभण तोलावर, तिघी तोलावर आहे.
तिघी तोलावर का?
तिच्याच पाट आहे त्या.
हे तिच्याच पाट आहे का?
तिच्यावरच पाट आहे.
हा का? मोबाईल नंबर सांगा.
73 85.
इकडे 73 85.
85. 17 21 54.
17 21 54. चालेल. तुमचं नाव सांगा.
रवींद्र भानदास पाटील.
रवींद्र भानदास पाटील. इथे चार दिसत आहे, हे पण व्यापारी आहे. शेळ्या बघा. भाऊ कुठले? नगर देवळा. काय किमती हिची? हिची 16, हिची सारखं आहे सगळं 16 नाहीच का? या दोन, हिला दोन बच्चे आहे का? हिचे काय दोघे बोकड आहे का? हिची काय किंमत आहे? हिची पण 16. मित्रांनो, या गाभण आहेत, यांचे 16 16 आहेत. तिला दोन बच्चे आहेत, दोघे बोकड, तिचे 16,000. Mobile number? 90 21 76 97 21. काय नाव? जितू निंबा पाटील, नगर देवळाचे. मित्रांनो, बाजारात एवढी गर्दी आहे, मध्ये चालायला जागा नाही आहे, ते शेळी पुरेपूर दाखवता येत नाही आहे. व्यापारी का शेतकरी? कुठलं गाव? बानगाव. बरं, काय किंमत सांगता?
बोकड्याची 17,000 आणि शेळीची 15.
मित्रांनो, हा बोकड आहे, याचे 17 का? हिचे? हिचे 15. गाभण आहे. लागली की हिला काय मागणी बाजारात?
मागणी आता तिची 10,000, 11,000 अशी मागणी करू.
11 पर्यंत लागली. आपली काय अपेक्षा आहे?
आमची वाली आहे 1400.
किती?
14.
14. हिचे याला?
याला सांगितले 17,000, पण द्यायला आहे 15.
बरं. मित्रांनो बघा, बच्चे पण असतात इथं बाजारामध्ये. बच्चे या बाजारात तुम्हाला शेळ्या पालतूच्या चांगल्या दिसतील, बच्चे पण चांगले दिसतील. आज अवघड आहे. नेमकं कस्टमर आहे का माल जास्त आहे? माल जास्त आहे. बरं. मित्रांनो, नेमका माल जास्त आहे म्हणे. माल पण दिसतोय आणि इथं बघा पब्लिक किती आहे, कस्टमर पण दिसतंय जे, पण तरीही बाजार असा टाईट सांगताय.
इकडे बघा, इथं एवढी गर्दी नाही. इकडे पाय तशी गर्दी दिसत नाही. भाऊ, काय किंमत हिची? 16,000 रुपये. किती आणले आज? एकच आज? बरं. मालिकला का? Mobile number? 9561587709. तुमचं नाव सांगा. बरं, मित्रांनो, हे दादा जे मागे उभे आहेत, हे आपल्याला बाजाराबद्दल आजचं काय अपडेट आहे, बाजार कसं काय आहे, पब्लिक जास्त आहे, घेणारे जास्त आहे का देणारे जास्त आहे, माल जास्त आहे का, काय विषय काय बाजार?
घेणारे जास्त आहे.
आज घेणारे जास्त आहेत. बरं, आणि म्हणून आज मार्केट टाईट आहे का? बरं. मित्रांनो, बघा, आता हे दादा हे सगळ्यांचे सौदे वगैरे जोडून देतात इथं. जर कोणालाही शेळ्या घ्यायच्या असतील, तुम्ही नवीन असणार तर यांच्या भरोसे देखील तुम्ही बिंदास, तुम्हाला सौदा वगैरे जोडून देतील. यांचं काय असेल ते व्यापाऱ्याकडनं घेऊन घेतात, ते तुमच्याकडनं काही घेत नाही तसं. हे बघा, काही असलं सौदा जोडून देतात दादा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर का?
हां.
87.
87.
58.
58.
56.
56.
58 58.
58 58. तुमचं नाव?
प्रकाश विनायक देशमुख.
प्रकाश विनायक देशमुख. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल, बाजारात येताय, तुम्हाला शेळ्या घ्यायचं आहे, तुम्हाला जर त्या गोष्टीत नॉलेज नसेल तर तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्यायचं की आम्हाला शेळ्या घ्यायचं आहे. त्यांचं काही कमिशन असेल ते तुमच्या सोबत काय असेल नसेल तुम्ही ठरवून घ्यायचं तसं, जर तुम्ही नवीन असणार तर. तर बऱ्यापैकी दाम तोडतात ते शेळींमध्ये, कारण की व्यापारी तुम्हाला नवीन दिसल्यावर काही किमती सांगत असतात, पण हे दादा व्यवस्थित दाम तोडून ठरवून देतात ते. असे तीन चार लोक आहेत तिथं. मागच्या वेळेस देखील आपण एक पठाणचा नंबर घेतला होता. बघा, केवढी पब्लिक आहे. विकास भाऊ.
बोला आकाश दादा.
किती आणले आज?
या तीन बकऱ्या आहेत.
तीन आहे का आज? मित्रांनो, तीन आहे आज. काय किमती?
तिघांचे 13,000.
13,000 प्रमाणे का? मित्रांनो, 13,000 रुपये नग प्रमाणे. जनावर का?
एका घरचं आहे.
एका घरचे आहे.
या तोतापुरी.
मोबाईल नंबर सांगा पुढं.
72 19.
72 19.
06.
06.
69.
69 35. विकास पाटील, नगर देवळा.
एक पण आहे सफेद.
ती पण आहे का? मित्रांनो, हे बघा, राजस्थानीमध्ये क्रॉस आहेत. तुम्ही बघू शकता, तोतापुरीमध्ये क्रॉस येते थोडी. हे पण राजस्थानीमध्ये क्रॉस आहे, म्हणून माप बघा केवढं आले. राजस्थानीमध्ये क्रॉस असल्या कारणाने मोठं माप आलेलं आहे. काय किंमत सांगता? दोघींचे 42. 21,000 प्रमाणे मित्रांनो शेळीची किंमत सांगताय. सौद्यावर कमी होऊन जाईल. दोघींचे 42 सांगताय. हे बघा, राजस्थानीमध्ये क्रॉस.
बाकी ही आता हिला नेमकी लस हे बघा, बाकी कलरचा शिरोईसारखा आहे, बाकी तोतापुरीमध्ये चेहरा थोडाफार. काय लागली का बाजारात मागणी?
नाही भेट रे.
32च्या लागल्या दोघींना, 32ची लागली, 16-16 प्रमाणे मागितली. हे बघा, अरे वा, एकदम मित्रांनो बघा पहिल्यामध्ये लागते.
पहिल्यामध्ये
इकडे हिला बघू द्या, हिला बघू द्या.
हिला आता लागली.
ही असं लागली, असं असं.
हा लागली, ही आता लागली.
मोबाईल नंबर सांगा.
नाव बी टाकू.
हां
ओ रुकना, वो भाऊ को नंबर देऊन देना तू. दोन्ही पोरे नाही का?
मित्रांनो, यांचा मोबाईल नंबर आहे 9284067412. तुमचं नाव?
सुनील लिंबा पाटील, नगर देवळा.
सुनील लिंबा पाटील, नगर देवळा. मित्रांनो हे बघा, ही पण तोतापुरीमध्ये थोडी क्रॉस आहे, पोर एकदम प्युअर नाही म्हणताय ना, थोडी. हे बघा, काय किंमत?
हिची 16,000.
16,000.
चार दात पाट्या, दुसरा
हे बघा मित्रांनो, चार दात पाट
आता लागली ती.
आता लागेल ना. 16,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो. हिच्या बाजूला बघा, इकडे काठवाडी उभी आहे, ही तोतापुरी आहे, त्याच्यानंतर तिकडे गावराणी आहे आणि ही मिक्समध्ये. तुम्हाला फरक बघायला भेटेल. हे बघा, गावरानी शेळी अशी दिसते. हे बघा, मिक्समध्ये अशी आहे, ही पण मिक्समध्ये आहे थोडी, नाही थोडीशी आहे 10-5%, पण बघा ही पण. त्याच्यानंतर ही काठेवाडी, तुम्हाला फरक बघायला भेटेल.
आमच्या पाशी राहतात कोटा तोतापुरी, कोटा तोतापुरी आमच्या पैसे राहतात.
हा, तुमच्या पैसे राहता.
हा, राहते नगर देवळा.
कुठले तुम्ही? नगर जवळचे का? मोबाईल नंबर सांगा. 9284465783. काय नाव?
लतीफ खाटीक, लतीफ खाटीक.
लतीफ खाटीक. खाटीक, ठीक आहे. हे बघा, हे काठवाडीमध्ये बघायला भेटेल. भाऊ काय किंमत सांगताय?
17,000.
17,000 रुपये. मित्रांनो 17,000 रुपये किंमत सांगताय. लागलेली का? चालू लागलेली ती. काय लागली का बाजारात मागणी? किती? 14,000ची. मित्रांनो बघा, ही चालू लागलेली सांगताय, काय हरकत नाही. आपण नेहमी काठवाडीमध्ये काम करतो. हे बघा, चालू लागली सांगताय, ठीक आहे. आपण तर ही तिला खाटे म्हणून जरी घेतली तर चालते. 17 सांगताय तोंडाने, 14,000ची मागणी लागलेली आहे. काय अपेक्षा आपली?
15 15.5.
15 15.5. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
98 22 41 40 01.
98 22 41 40 01. तुमचं नाव?
जनार्दन बाबुराव पवार, कानमंडाळे, तालुका चांदवड.
गाव? बर. मित्रांनो आता ही गाभण राहिली ना, तर गाभणमध्ये हिचे लगेच 4,000 5,000 रुपये वाढून जातात तोलावरती.
शुभम भाऊ, काय किंमत यांच्या?
दोघींची 28.5.
दोघींची 28.5. बरं मित्रांनो, दोघींची 28.5 आहे.
तोलावर आहे त्या दोघीच्या दोघी. हे बा.
काय लागली का बाजारात मागणी?
हो मग.
कशी?
24,000 मागताय दोघी.
बरं, काय अपेक्षा आपली?
26,000 सांगितले दोघी.
26 सांगितले. Mobile number?
7248957485.
7248.
957485.
957485. शुभम पाटील हा. मित्रांनो, इकडे रवी भाऊच्या शेळ्या. रवी भाऊ, काय किमतीत?
11.5.
11.5 नाही का? मित्रांनो, 11.5 प्रमाणे. पाच बकरे आहेत, 11,500 प्रमाणे किंमत सांगताय. काही लागली का बाजारात मागणी?
हा, लागली 10,500.
10.5ची.
हा, एक काढून.
ही एक काढून का?
8.5ला.
8.5ला मागताय. 4 इंची लागली 10.5.
10.5ला मागून 13,000.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
8657.
8657.
6303.
6303.
45.
45. तुमचं नाव?
रवी पाटील.
बरं. काय पावती असते आपली एका शेळीची? 10 रुपये का? मित्रांनो, 10 रुपये पावती असते एका शेळीची बाजारात आणायची. आणि घेऊन जायची काय असते? शेकडावर राहते का? काय शेकडा तरी? 1.25 रुपये. मित्रांनो, 1.25 रुपये शेकडा असते घेऊन जाताना. मित्रांनो, बघा, इथं परत सहा शेळ्या तुम्हाला दाखवतो. हे पण नगरदोडाचे व्यापारी आहेत, रोहिदास पाटील यांच्या शेळ्या आहेत या. काय किमती भाऊ शेळींच्या?
16,000 प्रमाणे.
16,000. ते आपण आपले आहे का? मित्रांनो, 16,000 प्रमाणे. गाबणी का? गाबणी का? तोलावर. हे बघा काशी, हे बघा, माया मला लगेच समजतं. काय लागली का मागणी बाजारात? कशी? 12, 12.5. काय अपेक्षा आपली?
14 सांगितले.
14 सांगितले. बरं, मोबाईल नंबर सांगा.
98.
98.
34.
34.
73.
73.
66.
66.
27.
27. 27 ना? रोशन पाटील.